साडी.
साडी मॅडम तुम्हाला आणलेली नाही मी केरळवरून.
कोणाला आणलेली अजून एकदा सांगा.
तुम्हाला.
मला आणलेली साडी आता मी तिला घालते आणि तिने एवढं एक्स्ट्रा काम करायचं म्हणलं तुमच्या घरी.
मग तुमच्या प्रत्येक कामाचे जर तुम्हाला जर पैसे द्यायचे म्हटलं तर मग मी तर गरीब होऊन जाईल अस्मिता.
तुम्ही
किंवा गरीब नाही, मग मी देऊच नाही शकणार. बेडशीटचं काय, माझी मान थोडी दुखली.
सकाळपासून माझे हात दुखायले तर एवढे सर्व कपडे जेवढे होते तेवढे धुतलेत मी. म्हणून नका आता मशीन मध्ये टाकले, जेव्हा मशीन मध्ये टाकायचे.
त्रिभुवन भुवनी पाहता तुझ ऐसी नाही.
कामाला सकाळपासून सांगितलं म्हणजे आम्हीच करायचं सगळे काम. एक काम सुद्धा करता येत नाही का काही? सगळा पसारा ते लेकर कपडे काढायला तिथं टेबलवर आणून टाकायला, तर लेकरांना काही म्हणू द्यायचं नाही, आपण बी काय करायचं नाही. एकट्या माणसाने काय जीव द्यावा का काय काय माहिती. ते बघा रुमाल, ते हेडफोन, ते ते ठेवायची जागा आहे तिथं, नीलकटर. एक काम धड नाही करायचं. या पोरीने सगळं आता तुमच्या कप्प्यात आणून टाकलेत कपडे, परत म्हणतात हा माझ्या कप्प्यात कोणी टाकलं.
ठेवते काय लेकरांनी ठेवलं तर काय फरक पडतोय?
मग उचलायला तिच्या पप्पाने उचलायला पाहिजे, कळलं का?
मग करतोय ना मदत तुला मी. बघ त्यांची मम्मी पण तशीच आहे, कुठेही फेकती टॉवेल.
कुठे नाही फेकलं, तुमच्या अंगावर फेकला मी. आता त्या पोरीला मी तयार करणार नाही.
का?
रात्री काय म्हणे, मला साऊथ इंडियनचं लुक घ्यायचंय.
अरे ते दांडिया चालू आहेत ना.
मग दांडिया चालू आहेत तर मग काय करू, मला ड्युटी आहे.
हा.
हा तेवढे 2 तास 1 तास मला भेटतंय, मी पण आराम करणार आहे. माझा जीव वाळून गेला इथं काम करून करून.
मी काय सांगतो ऐका, लेकरांना लेकरांसाठी तयार करू नका, लेकरांना तयार करा तुमच्यासाठी, तुमच्या आनंदासाठी.
हा माझ्यासाठी काय तयार करायचं? माझा आनंदच नाही त्याच्यात, मी आनंद करणं सोडून दिलाय आता.
मी ते नाही म्हणत आहे.
हा
हे बघ आता सगळ्या महिला दांडिया गरबा खेळायला जातात की नाही? तुम्ही जाता बंदोबस्ताला, ड्युटीला.
हो माझी ती ड्युटीच आहे ना, मला तर ते भाग्य नाही दांडिया खेळायला.
हा मग मग तुम्ही आनंद कसा घेणार? तर तुमच्या ठिकाणी नाही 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 नाही.
त्या महिलांचा आनंद बघून मी खुश होते. त्या महिला दांडिया खेळतात, मी खुश होते त्यांच्याकडे पाहून, कारण की माझं कर्तव्य मला भारी वाटतंय.
तुमच्या ठिकाणी तुम्ही
हा
तुमच्या ठिकाणी तुम्ही तुमच्या मुलीला तयार करा, मस्त साऊथ इंडियन लुक तयार करा एकदम बढिया, आणि तिला तुमच्या सोबत घेऊन जा.
आणि तिला तिला साडी
साडी मॅडम तुम्हाला आणलेली नाही मी केरळवरून.
कोणाला आणलेली अजून एकदा सांगा.
तुम्हाला.
मला आणलेली साडी आता मी तिला घालते आणि तिने उड्या मारून मारून ती व्हाईट साडी सगळी पांढरी शुभ्रची काळी गुळगुळ करून येते.
हो दे ना, काय फरक पडतंय?
तुम्ही साडी मला आणली, मी अजून एकदा सुद्धा घातली नाही आणि तुम्ही तिला ती साडी घाला म्हणायला. तर आणा तिला, काय तुम्हाला तू आणायचे ना, मी साडी घालून देणार नाही तिला. तुम्हाला आणायचं तर तिला ते साऊथ इंडियन घागरा आणा, नाही तर परत दुसरी एक साडी आणा, माझी साडी मी देणार नाही.
ठीक आहे, काय व्यवस्था करता येईल ते बघू.
व्यवस्था हीच करायची, तिच्या मेकअपचे पैसे द्यायचे, तिच्या साडीचे पैसे द्यायचे, तिच्या हेअरस्टाईलचे पैसे द्यायचे, तर व्यवस्था होईल. मला बी चार्जेस लागतात ना मग, हो ना? एवढं एक्स्ट्रा काम करायचं म्हणल्यावर तुमच्या घरी.
मग तुमच्या प्रत्येक कामाचे जर तुम्हाला जर पैसे द्यायचे म्हटलं तर मग मी तर गरीब होऊन जाईल अस्मिता. किंवा गरीब नाही, मग मी <laughs> देऊच नाही शकणार.
तुम्ही गरीब होत नाही तर उलट श्रीमंत होता.
हो.
आणि कसं जेवढे तुमची मुलगी नटल, जेवढी एवढी सुंदर मेकअप करीन, कोण म्हणणार आहे अस्मिताची मुलगी आहे, तिथं काय म्हणणार, हो ती सूर्यवंशी साहेबाची मुलगी आहे, असेच म्हणणार झाले ना.
हे बघ, मला माहित आहे कोण काय म्हणतंय ते, ते नका सांगू मला चालाकी तुमची तुम्ही.
तुम्ही आता मला कसे म्हणलं, तुला आनंद कसा हे घेता येईल, म्हणजे शौर्यांनी डान्स केला, दांडिया खेळला तर मला आनंद घेता येईल, आणि मग तुमची मुलगी तिथं दांडिया खेळल्याने तुम्हाला आनंद भेटणार नाही का? मग तो मस्त तिच्यासोबत फोटो काढायला, सेल्फी काढायला माझ्यासोबत 10 वेळेस म्हणावं लागते, शिवदास चला सेल्फी काढू.
मग मी तर मी कधी नाही म्हटलं मला नाही आनंद भेटणार म्हणून, भेटणार ना मला पण.
मग त्याचे चार्जेस पे करावे लागतील. एक तर एक तुम्ही काय काम करू लागत नाही. हा का ते बेडशीट तेवढं तेवढं बेडशीट साफ केलं म्हणजे झालं का?
अरे इथं माझं मान दुखल्यासारखी झाली म्हणून तर म्हणजे बेडशीट, आता बेडशीटचं काय, माझी मान थोडी दुखली.
सकाळपासून माझे हात दुखायले तर एवढे सर्व कपडे जेवढे होते तेवढे धुतलेत मी. म्हणून नका आता मशीन मध्ये टाकले. जेव्हा मशीन मध्ये टाकायचे, मशीन मध्ये टाकायला पण मेहनत लागते ना साहेब.
हो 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 हो.
आ त्यात निरमा टाकावं लागते, त्यात लिक्विड टाकावं लागते. हा
तुमचं वजन त्याच्यामुळं नाही वाढतंय. तुम्ही ताणतणाव घ्यायचा थोडी कमी करा, त्याच्यामुळे प्रॉब्लेम होते. मुख्य अडचण इथं आहे. आपण मुख्य अडचण सोडून देतो आणि बाकी दुसऱ्याच गोष्टीला बस.
मग ताण न यायचे काम करत जा, सकाळी लवकर उठत जा, त्या लेकराला आवरून देत जा, मी तिकडलं स्वयंपाकाचं बघते. तर नाही,
ठीक, ओके, डील.
मी रात्री तयार तेव्हाच करणार आहे जेव्हा
हे गोलमेज परिषदेचा सातवा करार आज नक्की झाला आपला.
मी काय सांगायले, मी तिला तयार त्याच्या कधी करणार
गोलमेज नाही, आपला चौकोनी मेज आहे. चौकोनी मेजची आपली पहिली बैठक आणि त्याचा हे अंतिम निर्णय मान्य.
जाय बोलू नका, बोलायचं नाही मला काय.
बरं नाही, ठीक आहे. विनोदाचा भाग बाजूला आणि एकदम अतिशय गंभीरपणे मी सांगतो तुला. आता गंभीरपणे सांगितलं तर सांगू दे की
तुम्ही कोण येड्यात काढता हो मला असं? हो ना, जाऊ द्या,
नाही. बरं नाही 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 नाही, चला.
मी नाही तयार करणार आता, नाही करणार.
नाही करा. किती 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 चार्जेस द्यायचे सांगा, किती द्यायचे?
बसा खाली सांगते, पुन्हा म्हणता ना अरे बाबा एवढे झाले का, जेवढे म्हणले तेवढे द्यावं लागतील.
हम्म. हम्म.
हा
हो.
हातच दुखायले माझे तर, बोट हात खाजवायले तर. हं? इकडे बघा.
हा.
मेकअपचे 3000, साडीचे चार्जेस 1000
हा. हं.
आणि हेअरस्टाईलचे किती?
किती?
1000.
हा.
आणि तिला नेणं आणणं 1000.
हा. हा.
असे मिळून 6000.
ठीक आहे, हे मेकअप करा, साडीचे हेअरस्टाईल वगैरे देतो, न्यायला आणायला मी तुमच्यासोबत येतो, 5 देऊन टाकतो. पण चला ठीक आहे,
गुगल पे कर.
6 मध्ये करा, फिक्स झाला.
गुगल पे कर.
हो.
हं.
चालतंय.
वाजला पाहिजे, आवाज आला पाहिजे.
गुगल पे करून काय करते, नगदी देतो.
हं.
कॅश.
मी माहितीये का, तिचा मेकअप केलेला असं खर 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 काढून टाकी ना. हा.
देतो.
हा.
हे बघा, आता आता सध्या परिस्थिती आमची नाही हो, तुम्हाला देतो म्हणलं ना मी, उधारीमध्ये राहू द्या माझ्याकडे.
ठीक आहे, दाखवू नका, दाखवू नका, तुमची परिस्थिती दाखवू नका, राहू द्या. हा. आम्हाला माहिती आहे. हा.
हो, हो, हो.
तुम्हाला आज फिरायला जायला पैसे ते थांब, मी घरी येऊ दे, शौर्याला सांगते, शाळेतून येऊ दे, तिला मेकअप करताना नाही थांब, आता मेकअप होऊ दे, सगळं होऊ दे, संध्याकाळी तुझी बघ आज. हं. सांगून टाकतो. हं. मग कसा भेटतो तिला? हं?
आता देतो म्हणलं ना तुम्हाला, देतो तर देतो. हं?
हं.
रक्ताचं पाणी करीन, हाडाचे काडे करीन, पण देईल बा.
हो हो हो, शहाणपणाने रक्ताचे पाणी करील, हाडाचे काय काड्या करील, काड्या तर माझ्या झाल्या तो हो. हं. तुमच्या घरी काम करून करून.
चला चला चला, आता आता काहीतरी आता जेवणाचं बघा, चला. बस.
चला. शौर्याचं लुक पहा, किती सुंदर असं साऊथ इंडियन तिला तयार केलं आणि शेवटी माझी साडी घातली. त्याच्यानंतर हेअरस्टाईल. तिला तयार व्हायचं म्हटलं की खूप आवडतं आणि सर्व मुलीमध्ये म्हणतात ना, प्रत्येक आईवडिलाला आपलं लेकरू जरा जास्तच आवडतं, तसं शौर्या पहा, हेअरस्टाईल, तिचं मेकअप लुक खूप भारी दिसत होतं.
अस्मिता मोरे मॅम. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा.
स्वागताचा मस्तपैकी कार्यक्रम झाला आणि दांडियाची सुरुवात होणार होती आणि साहेब म्हणल्याप्रमाणे <coughs> साहेबांनी आम्हाला तिथे नेऊन सोडलं, कारण की शौर्याला एकटीला सोडायला मी सांगितलं होतं, चार्जेस घेईल म्हणून. आणि मग काय, शौर्या तिथं पोहोचल्याच्या नंतर कशाची हाती लागते. तिला पहिलाच दिवस होता शौर्याचा, कारण की पहिल्या दिवशी पाऊस होता आणि मला पण तेवढं तिला तयार वगैरे करायला जमलं नाही. तर काल मस्त असं छान तयार केलं तिला. तर सुंदर साऊथ इंडियन लुक होतं पहा. तर कशी सर्वांकडं पाहून करायला लागली आपलं आपलं. आणि पहिलाच दिवस असल्यामुळं तिला एवढ्या स्टेप वगैरे काही जमत नव्हत्या, पण तिच्या वयामानानुसार तिने छान केलं. आणि त्यातले त्यात म्हणत होती, मम्मी मला आता उद्या पण जायचं आहे आणि उद्या मला का नाही तुम्ही पॅन्ट शर्ट घाला किंवा फ्रॉक घाला, म्हणजे मला छान दांडिया खेळता येतील. कारण की साडीमुळं कसं लेकराला कॅरी करणं आणि डान्स करणं थोडं अवघडच जातं. पण तिच्या हिशोबाने तिने पहिल्याच दिवशी चांगल्या प्रकारे केलं. आणि दुसरी पण बच्चे कंपनी पहा छान करत होत्या. मॅडम पण, श्रुती मॅडम शिकवत होत्या. आणि अशा प्रकारे आमच्या कॉलनीमधील महिलांनी दांडियाचा भरपूर असा आनंद घेतलेला आहे. तुम्हाला शौर्याचं लुक कसं वाटलं, शौर्याचा दांडिया गरबा कशा वाटल्या? आणि शेवटी पहा थकून इथे बसली. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.